नमस्कार. पु ल देशपांडे असं म्हटलं की प्रत्येकाला अगदी भरभरून आणि कौतुकाने बोलायचं असतं. पण तेच सुनीताबाई देशपांडे असं म्हटलं म्हणजे मग समोरच्या कपाळावर छोटीशी आठी उमटलेली आपल्याला दिसते. पुलंची खाष्ट पत्नी म्हणजे सुनीताबाई अशी प्रतिक्रियाही येते. पण मग सुनीताबाई खाष्ट होत्या हे तुम्हाला कसं कळलं असा प्रश्न विचारला की मग लगेच उत्तर येतं, अहो प्रत्यक्ष सुनीताबाईंनीच ते लिहून ठेवलंय की त्यांच्या आहे मनोहर तरी या आत्मचरित्रातून. खरं म्हणजे सुनीताबाईंचं आहे मनोहर तरी हे पुस्तक एकमेव नाही आणि दुसरं म्हणजे रूढ अर्थानं ते आत्मचरित्रही नाही. खुद्द सुनीताबाईंनीच आठवणींच्या प्रदेशातली एक स्वैर भटकंती असं आपल्या या पुस्तकाचं वर्णन केलंय. सुनीताबाई देशपांडे ह्यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे. त्या निमित्तानं पुलंना महाराष्ट्रानं जितकं उदंड प्रेम दिलं, भरभरून प्रेम दिलं, तितकंच सुनीताबाईंची उपेक्षा का केली असावी असा प्रश्न आम्हाला पडला आणि मग सुनीताबाईंचा धांडोळा घ्यायला आम्ही सुरुवात केली. सुनीताबाई आणि पुलं यांचा प्रतिकूल परिस्थितीत झालेला विवाह, विवाहानंतरची त्यांची आर्थिक ओढगस्त, पुलं आणि सुनीताबाई यांनी ठिकठिकाणी थाटलेली बिऱ्हाडं, त्यामध्ये सुनीताबाईंनी रेटलेला संसार आणि हे सगळं करत असताना आपल्या लोकविलक्षण आणि प्रतिभावंत असलेल्या पण मनामध्ये एक खोडकर मूल दडलेल्या आपल्या पतीवर सुनीताबाईंनी ठेवलेला अंकुश याबद्दलचे बरेचसे तपशील आपल्याला माहीत नसतात. आपल्या लोकशरण स्वभावाच्या नवऱ्यावर आपण अंकुश ठेवला नाही तर त्याच्या हातून वेगळ्या प्रकारची सर्जनशील साहित्य निर्मिती होणार नाही असं सुनीताबाईंना वाटत असे आणि म्हणूनच सुनीताबाई बहुतेकांना खाष्ट वाटत असत. खरंच तसं होतं का? या दोघांच्या अत्यंत लोकविलक्षण अशा नात्याची हकीकत आपण सुनीताबाईंच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं सगळ्यांपर्यंत घेऊन जाऊया असं आम्ही ठरवलं. मग हा कार्यक्रम करत असताना त्याचं शीर्षक काय द्यायचं असा विचार सुरू झाला तेव्हा आमच्या मदतीला धावून आले ते कविवर्य बा भ बोरकर. पु ल देशपांडे यांच्या वडिलांपासून बोरकरांचे ऋणानुबंध प्रस्थापित झालेले होते. सुनीताबाई आणि पु ल यांनी बोरकरांच्या कवितांचे अनेक कार्यक्रम लोकांसाठी सादर केलेले होते आणि म्हणूनच आमच्या ह्या एका तासाच्या सुनीताबाई जन्मशताब्दी वर्षानिमित्त करायच्या कार्यक्रमाचं शीर्षक आम्ही योजलं,
वाजत आली तुझी गो पैंजणा.
सुनीताबाई स्वतःच्या प्रातिभ आणि अभिनय कुशलतेचे रुपेरी पैंजण घेऊन पुलंच्या आयुष्यामध्ये आल्या आणि त्यानं या दोघांचंही सव सहजीवन समृद्ध झालं, उजळून निघालं. या दोघांच्या नात्याचं वर्णन करायला मला पाडगावकरांचेच शब्द आठवतात. अत्यंत योग्य आणि समर्पक असे हे शब्द आहेत, ज्याला स्वरसाज पुलंनी चढवला.
शब्दा वाचून कळले सारे, शब्दांच्या पलीकडले, ए शब्दांच्या पलीकडले. प्रथम तुला पाहियले आणिक घडून येते घडले, घडून येते घडले, ए घडून येते घडले.
आमच्या या कार्यक्रमामध्ये अनेक गीतं असतील, काही अभिवाचन असेल, काही दृकश्राव्य चित्रफिती असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पु ल आणि सुनीताबाई यांच्या दाम्पत्य जीवनाबद्दल सांगितलेले अत्यंत जिव्हाळ्याचे आणि भावमधुर असे रंजक किस्से देखील असतील.
अर्थ नवा गीताच मिळाला, अर्थ नवा गीताच मिळाला, छंद नवा अंताल निराळा, छंद नवा अंताल निराळा.
तेव्हा जरूर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.